पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्दशी भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते आणि गणेश उत्सवाची सांगता गणेश मूर्तीच्या विसर्जनाने होते. आपल्या सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते आणि त्यासोबत गणपती बाप्पाला अगदी थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी स्त्रिया आपल्या डाव्या हातावर तर पुरुष आपल्या उजव्या हाताला चौदा गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. तर अनंत चतुर्दशीची नेमकी तारीख, तिथी आणि त्याचबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. चतुर्थी तिथी ही सोळा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उद्या तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी जा केली जाणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. पंचांगानुसार सकाळी सहा वाजून सात मिनिटं ते दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत रवियोग असेल. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जातात. भद्रा काळ देखील सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. लहान पाटावर किंवा चौरंगावर पिवळे कापड पसरायचे आहे. त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. भगवान विष्णूंचे ध्यान करायचे आहे. शक्य असल्यास उपवास ठेवायचा आहे. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षासूत्र भगवानाला विष्णूला अर्पण करायचे आहे. आता पूजा सुरू करायची आहे. भगवान विष्णूंसमोर दिवा लावायचा आहे. फले, फुले, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. अनंत चतुर्दशीची कथा ऐकायची आहे. लक्ष्मी आणि विष्णूंसह सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. केळीच्या रोपाची पूजा करून पाणी अर्पण करायचे आहे. आपल्या सम क्षमतेनुसार धर्मादाय कार्य करायचे आहे. या दिवशी ब्राह्मणांना भोजन करणे शुभ मानले जाते. मान्यतेनुसार पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंत सूत्र तर पुरुषांनी उजव्या हातात हे रक्षासूत्र बांधायचे आहे आणि रक्षासूत्र बांधत असताना ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हिंदू पंचांगानुसार बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते सायंकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. असं म्हटलं जातं की शुभ मुहूर्तावर बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन केल्याने शुभ फळांचा लाभ आपल्याला प्राप्त होत असतो.
गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी लाकडाचा पाट तयार करायचा आहे, त्यावरती स्वास्तिक चिन्ह तयार करायचे आहे, त्यावर गंगाजल शिंपडायचे आहे, त्यावर नंतर पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा आहे, त्यावर बाप्पाच्या मूर्तीला नवे वस्त्रे परिधान करावेत, बाप्पाला गंध लावावेत, आसनावरती अक्षदा टाकावेत आणि त्यानंतर गणपतीच्या मूर्तीवर फळ, फूल आणि मोदक आदीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्याआधी बाप्पाची मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर बाप्पाला पुढच्या वर्षी पुन्हा लवकर येण्याची साद घालायची आहे. त्यानंतर कुटुंबासह बाप्पाची आरती करायची आहे. त्यानंतर बाप्पाचे विधिपूर्वक विसर्जन करायचे आहे. बाप्पाला काही चुकले असेल तर माफी मागावी आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आव्हान बाप्पाला करीत प्रार्थना करावी. अशा पद्धतीने आपल्याला गणपती विसर्जन आणि अनंत चतुर्दशीची जी पूजा आहे तर ती करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते तर त्या अन्नपूर्णा मातेची आपल्याला सेवा करायची आहे. तर आता सेवा करायची म्हणजे काय, तर अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये जे काही अन्नधान्याचा साठा आहे तर तो टिकवून ठेवण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्याच देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते. आता जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर काय करावं, तर मग तुम्ही सुपारी घ्यायची आहे, ती अन्नपूर्णा स्वरूप मानायची आहे आणि त्यावरती तुम्ही उपाय करू शकता किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, फोटोवरती तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं. या उपायाने काय होईल तर आपल्या घरामध्ये जे काही अन्नधान्याचा साठा आहे तर तो टिकून ठेवण्याचं काम अन्नपूर्णा माता करेल. आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, संकटे दूर करण्याचं काम अन्नपूर्णा माता करेल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय उद्या म्हणजेच मंगळवारी सकाळीच करायचा आहे. तर तुम्ही बाराच्या आत हा उपाय करू शकता. ज्यावेळेस तुम्ही देवघरामध्ये आपली रोजची देवपूजा करताना तर त्यावेळेमध्ये केला तरीही चालेल. तर सर्वात प्रथम एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा लावा किंवा ज्या कोणत्या तेलाचा लावता तो लावला तरीही चालेल. आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला एखाद्या तामणामध्ये किंवा वाटीमध्ये, प्लेटमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. ठेवत असताना अगोदर खाली तुम्हाला एक छान स्वास्तिक काढायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि आता हे कुंकू तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. आता अर्पण कशा पद्धतीने करायचं तर तुम्हाला ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे हा मंत्र आणि तुम्हाला एकशे आठ वेळेस देवीच्या चरणाकडनं तिच्या डोक्याकडे हे तुम्हाला कुंकू सोडायचं आहे. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः म्हणायचं. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आणि ते कुंकू देवीच्या चरणाकडनं सोडत सोडत डोक्याकडे जायचं आणि सगळं कुंकू तिथे सोडायचं. परत पुढचा मंत्र म्हणायचा, ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः, कुंकू घ्यायचा आणि अशाच पद्धतीने ते चरणाकडनं डोक्याकडे सोडायचं. असं तुम्हाला एकशे आठ वेळेस करायचं आहे. आणि हे जे कुंकू आहे तर ते आपल्या घरामध्ये आपल्याला एखाद्या डब्बीमध्ये वगैरे तुम्हाला ते साठवून ठेवायचं आहे, कारण यामध्ये देवीचा आशीर्वाद असतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे कुंकू आपल्या फक्त घरामध्येच यूज करायचं आहे. बाहेरची एखादी जी सुवासीन येते तिला आपण कुंकू वगैरे लावतो, तर हे कुंकू चुकूनही ते तिथे वापरायचं नाही, कारण हे फक्त आपल्या घरासाठी आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी चाललेला आहात आणि तुम्हाला वाटतंय की ते आपलं कार्य पूर्ण व्हावं, तर मग तुम्ही हे कुंकू त्यावेळेस स्वतःला लावून जायचं आहे. बघा, त्या कार्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. त्याच्यानंतर हे कुंकू सोडून झालं की त्यानंतर ते कुंकू तुम्ही लगेच जरी काढलं देवीच्या मूर्तीवरनं तरी चालेल, किंवा तुम्हाला असं वाटलं की आपण नंतर काढू, नंतर काढलं तरीही चालेल. हे सर्व झालं की देवीला नमस्कार करायचा आहे. तिच्याकडे झालेल्या आपली जी काही चूक असेल तर त्याची क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर देवीला घरामध्ये अखंड निवास कर आणि त्याचबरोबर घरामधलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आमच्या घराचा आणि आमच्या नशिबाचा भाग्योदय होऊ दे अशा पद्धतीची आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरातील इडापिडा, दारिद्र्य, संकटे दूर होऊ देत अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. कोणताही उपाय ज्यावेळेस आपण करतो तर त्यामध्ये सातत्य असणं तितकंच गरजेचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही पुढच्या पौर्णिमेला सुद्धा करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही एक पौर्णिमा, आता ह्या उद्याच्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला तर त्यानंतर सलग तुम्ही पाच पौर्णिमा, सात पौर्णिमा हे उपाय करायचे असतात, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होतात. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.